सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एक मे दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी विनायक चतुर्थी आलेली आहे. महिन्यातून दोन चतुर्थी येत असतात, एक शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी आणि एक कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी. आपण सर्वच जण संकष्ट चतुर्थीचं व्रत करतो, उपवास करतो. उद्या तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आपल्या गणपती बाप्पाची, आपल्या लाडक्या गणरायाची, गौरीपुत्र श्री गणेशाची, पार्वती नंदनाची आपल्याला काही सेवा करायची आहे. जे काही संकट असतील, विघ्न असेल, चिंता असेल, आपले चिंतामणी आपले बाप्पा नक्कीच वरच्यावर दूर करतील आणि आपल्या घरात आयुष्यात सुख, शांती, ऐश्वर, आनंदाची आपली अखंड कृपादृष्टी आपल्यावर होईल गणपती बाप्पांची. म्हणून उद्या लवकर उठायचं आहे आणि आंघोळीनंतर आपल्या गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. गाईचं दूध येत असेल तुमच्याकडं, तापवण्याच्या आधी थोडंसं वाटीत काढून घ्या आणि गणपती बाप्पाला चमचा चमच्याने गाईच्या कच्च्या दुधाने ओम नम ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जपत गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृताने अभिषेक करत असाल अशाच पद्धतीने ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः किंवा तुमचं अथर्व शीर्ष पाठ असेल, तुमचं गणपती स्तोत्र पाठ असेल, तुम्ही गणपती बाप्पाला ते पठण करून सुद्धा अभिषेक करू शकता. नंतर स्वच्छ पाण्याने नंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि तांदळाची रास करा किंवा तुमच्याकडं जास्तीच्या दुर्वा असतील तर गणपती बाप्पाला दुर्वांच्या आसनावर आपल्याला विराजमान करायचं आहे. खूप छान घरात जी कटकट असेल, जी अशांतता निर्माण झालेली असेल, काही अडीअडचणी असतील, पैसा टिकत नसेल, आरोग्य नीट राहत नसेल, मुलांची प्रगती थांबलेली असेल तर उद्या गणपती बाप्पाची सेवा अजिबात चुकवू नका. सर्वांनी करा, महिला असतील, पुरुष असतील, सर्वांनी उद्या गणपती बाप्पाला छान अभिषेक घाला आणि दुर्वांच्या राशीवर किंवा तांदळाच्या राशीवर अख्खे तांदूळ घ्यायचे आणि त्या राशीवर गणपती बाप्पाला विराजमान करायचं आहे. नंतर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घाला किंवा त्याची खीर बनवून खाल्ली तुम्ही दुसऱ्या दिवशी तरीही चालेल. यामुळे अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदते. उद्या गणपती बाप्पांची छान पूजा करायची आहे. तुमच्याकडं अष्टगंध असेल तर थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांना लावायचं आहे. थोडं अष्टगंध राहिलेलं असेल थोडंसं तर ते अष्टगंध आपल्या लेकरांच्या कपाळी अवश्य लावा. यामुळे सुद्धा आपल्या गणपती बाप्पाची भरभरून आपल्या लेकरांवर कृपा होते, बुद्धी आपल्या लेकरांना मिळते. बुद्धीचे दाता आहे गणपती बाप्पा, रिद्धी सिद्धीचे बुद्धीचे दाता आहे गणपती बाप्पा. बाप्पांना अष्टगंध लावल्यानंतर जे उरलेलं अष्टगंध असेल आपल्या लेकरांच्या कपाळी लावा. पतिदेव असतील, काही संकटात असतील, काही चिंतेत असेल, काही त्रास असेल त्यांना ते अष्टगंध पतींच्या पतीच्या कपाळीसुद्धा महिलांना लावून द्या. पतिदेव पूजा करत असतील स्वतःच्या कपाळी थोडंसं अष्टगंध लावून घ्या. त्याचबरोबर महिलांनो, महिला असतील पुरुष, उद्या स्वतःच्या हाताने एकवीस दुर्वांची जुडी आपल्या गणपती बाप्पासाठी बनवायची आहे आणि ती ग दुर्वांची जुडी अशीच अर्पण करू नका. त्या दुर्वांच्या जुडीला उजव्या हातात घ्यायचं आहे तुम्हाला. बाप्पाला जी मनात तुमच्या इच्छा असेल, समस्या असेल ती बोलून घ्यायची आहे. बाप्पाच्या चरणी हळदी कुंकू अर्पण करायचं, नंतर त्या दुर्वांच्या जुडीला लावायचं, स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावायचं महिलांनो, आणि ती दुर्वांची जुडी बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. अशाच पद्धतीने दर चतुर्थीला दुर्वांची जुडी अर्पण करत जा. बाप्पांना उद्या एखादं जास्वंदाचं फूल मिळालं तर अवश्य अर्पण करायचं आहे. उद्या दिवस रात्र एक अखंड दिवा महिलांनो आपल्या देवघरात लावून ठेवायचा आहे. जो तुम्ही ने दिवा लावतात ना, जो तुमच्या देवघरात अखंड दीप चालू असतो तोच उद्या स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तेलाचा लावा, तुपाचा लावा, त्यात दोन लवंगा आणि एक कापराची वडी टाकून द्यायची आहे. यामुळे सुद्धा तुमच्या घरातील जे दुःख दारिद्र्य असेल त्याचा नाश होतो, नष्ट होतो आणि अखंड लक्ष्मी वास करेल तुमच्या घरात. असा दिवा आपल्या देवघरात अवश्य लावून ठेवा महिलांनो. जास्तीचं तेल तूप टाकून ठेवा. उद्या गणपती बाप्पाला काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य आपल्या गणपती बाप्पाला छान असा दाखवायचा आहे. तुम्ही उकडीचे मोदक बनवणार असाल, तळणीचे बनवणार असाल, तुम्ही लाडू बनवणार असाल बाप्पांसाठी छान असा गोडाचा नैवेद्य दाखवा. गोडाच्या नैवेद्याने गणपती बाप्पा खूप प्रसन्न होतात. आता काहीच जमलं नाही तुम्हाला तर मग काय करायचंय, तुम्ही थोडासा खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. सुकं खोबरं थोडंसं किसून घ्यायचं आहे आणि थोडासा गूळ किसून घ्यायचा आहे. ते गूळ आणि खोबरं एकत्र करायचं आहे तुम्हाला आणि त्याचा जरी नैवेद्य दाखवला, त्या नैवेद्यावर थोड्याशा दुर्वा अर्पण करा. बघा, आपण जेव्हा पण श्रीहरी विष्णूंना नैवेद्य दाखवतो, तुळशी पत्राशिवाय नैवेद्य पूर्ण होत नाही. मग उद्या गणपती बाप्पाला सुद्धा कधी पण चतुर्थीला, संकष्ट चतुर्थीला किंवा आपले गणपती बाप्पा दहा दिवस आपल्या घरात विराजमान होतात तेव्हा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवताना आपण रोज जरी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवत असाल ना, एक पाच दुर्वा का होईना बाप्पांच्या नैवेद्यावर ठेवायच्या आणि मग बा आपल्या गणरायाला नैवेद्य दाखवायचा, तेव्हाच आपला नैवेद्य पूर्ण होत असतो, स्वीकार होत असतो. तर अशा पद्धतीने आपल्या गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. नाहीच काही नैवेद्य झाला तर गूळ खोबऱ्याचा तरी नैवेद्य नक्की दाखवायचा आहे. उद्या मंदिरात जाणार असाल तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी सहकुटुंब सहपरिवार, उद्या सुट्टीचाच दिवस आहे, महाराष्ट्र दिन आहे उद्या. बघा, कामगार दिन, महाराष्ट्र दिन आहे उद्या. संध्याकाळी किंवा सकाळी तुम्ही सहकुटुंब सहपरिवार मंदिरात जाणार असाल तर आपल्या गणपती बाप्पांसाठी दुर्वांची जुडी, एक लाल जास्वंदाचं फूल किंवा तुम्हाला अजून काही नैवेद्य न्यायचा असेल, तुम्हाला मो मोदकांचा नैवेद्य न्यायचा असेल, लाडूंचा किंवा गूळ खोबरं नेलं, एखादी छोटीशी खोबऱ्याची वाटी घ्यायची, सुक्या खोबऱ्याची वाटी, आणि त्यात जेवढा गूळ बसेल तेवढा गूळ त्यात ठेवायचा आणि बाप्पांच्या चरणी तो नैवेद्य अर्पण करायचा. गूळ खोबऱ्याने सुद्धा गणपती बाप्पा खूप प्रसन्न होतात बघा. आणि उद्या मुठभर हिरवे मूग महिलांना बरोबर घेऊन जायचे आहे आणि मूग बाप्पाला अर्पण करताना तुमच्या मुलांविषयी जी इच्छा असेल तुमची ती इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणी हिरवे मूग अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर गूळ खोबरं अर्पण करा. तुम्ही आंबे वगैरे तिथं मंदिरात अर्पण करणार असाल गणपती बाप्पाला आंबे अर्पण करा. केळी नेलेली असतील तुम्ही, जी फळं आहे सीझनेबल ती गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करा. नाहीच काही जमलं, एखादं नारळ नेलं तुम्ही तर एक नारळ, एक श्रीफळ गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करा. छान दर्शन घ्यायचं आहे गणपती बाप्पांचं. तुम्हाला जर गणपती बाप्पांच्या जवळ जाता आलं, काही मंदिरांमध्ये बाप्पांची मूर्ती लांब असते, आपल्याला लांबून नमस्कार करावा लागतो. काही मंदिरांमध्ये आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी हात लावता येतो, बाप्पाला नमस्कार नीट करता येतो. मग अशा वेळी तुमच्या घराजवळचं मंदिर असेल तिथं जर तुम्हाला बाप्पांच्या जवळ जाता येत असेल तर बाप्पांच्या कानात हे शिवपुत्रा, हे गौरीपुत्रा, हे पार्वती नंदना, माझी इच्छा पूर्ण करा आणि तुमची इच्छा गणपती बाप्पांच्या कानात सांगायची आहे तुम्हाला. आणि तुम्हाला जर बाप्पां बाप्पांच्या जवळ जाता नाही आलं, तिथं उंदीर मामा असतात, तुम्ही उंदीर मामांच्या कानात जरी तुमची इच्छा सांगितली तरीही ती इच्छा गणपती बाप्पांजवळ नक्कीच पोहोचणार आहे. तर उद्या अशा पद्धतीने गणपती बाप्पांच्या कानात आपली इच्छा महिलांनो नक्की बोला. महिला, पुरुष, दादा, तुम्ही दोघांनी जरी आपल्या मुलांविषयी, तुमच्याविषयी तुमची कितीही मोठी समस्या असू द्या, गणपती बाप्पा आहे सर्व विघ्नांचा संकटांचा नाश करता गणपती बाप्पा आहे, सर्व सुखांची प्राप्ती करून देणारे, सुख करता दुःख हरता आहेत गणपती बाप्पा. उद्या विनायक चतुर्थी आहे, सोन्यासारखा दिवस आहे. गणपती मंदिरात सुद्धा जाऊन सेवा करा. आपल्या घरात सुद्धा गणपती बाप्पांची, प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असतेच, घरात सुद्धा छान पूजा करा, एक अखंड दिवा लावून ठेवा. महिलांनो, उद्या संध्याकाळी, सकाळी किंवा संध्याकाळी गणपती बाप्पांची कापूर आरती करायची आहे. आता कापूर आरती करताना कापूरची आरती करून घेतल्यानंतर छोटंसं सुक्या खोबऱ्याचं तुकडं घ्यायचं आहे तुम्हाला आणि त्या सुक्या खोबऱ्यावर तुम्हाला एक एक दोन दोन करून कापूरवडी जाळायची आहे आणि संपूर्ण घरा घरात असा कापूर धूप पसरवायचा आहे. यामुळे सुद्धा घरातील जी नकारात्मक शक्ती असते, काही वाईट नजरबाधा झालेली असेल, कुणाचा नजर नजर दोष लागलेला असेल, मुलांना, घरादाराला संपूर्ण नष्ट होतो. आणि या वासाने, या धुराने खोबऱ्यावर जर आपण कापूर जाळला तर कापूर धूप केला तर असा धुपाने गणपती बाप्पासुद्धा प्रसन्न होतात आणि आपल्यावर भरभरून आशीर्वादांचा वर्षाव करतात. म्हणून असा कापूर नक्की जाळा. संपूर्ण घरात असा कापूर धूप फिरवा आणि नंतर ते भांडं आपल्या मुख्य दाराशी ठेवून द्यायचं आहे. उद्या मंदिरात गेला तर खाली हात येऊ पण नका आणि खाली हात जाऊ पण नका. बाप्पांना छान गोडाचा नैवेद्य, एकवीस दुर्वांची जुडी आणि एखादं जास्वंदाचं फूल अर्पण करा. मूठभर हिरवे मूग अर्पण करा. घरी येताना सुद्धा मंदिरातून एखादं फूल बाप्पांच्या चरणांजवळून नक्की उचलून आणा आणि आपल्या देवघरात आपल्या गणपती बाप्पांजवळ ठेवायचं आहे. उद्या जर मंदिरात गेला तुम्ही आणि तुम्हाला काहीतरी दान धर्म करायचा असेल, द अकरा रुपये दान धर्म करा, एकवीस रुपये, एकशे एक तुम्हाला जास्त करायचा असेल तर काय करायचं आहे, बाप्पांच्या चरणी एकवीस रुपये ठेवायचे आहे आणि ब्राह्मणाकडून त्या एकवीस रुपयांमधून तुम्हाला एक रुपया मागून घ्यायचा आहे. बाप्पांच्या मंदिरातून एकवीस रुपयांमधून तुम्हाला एक रुपया घरी आणायचा आहे. देवघरात गणपती बाप्पांसमोर त्याची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. यामुळे अखंड लक्ष्मी नांदते. घरात पैसा धन धान्य कशाला कमी पडणार नाही तुम्हाला. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, तो रुपया उचलून घ्यायचा आणि तुमच्या तिजोरीत ठेवायचा आहे. तो रुपया खर्च करू नका. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला जरी तुम्ही असा उपा उपाय केला, सेवा केली, गणपती बाप्पांच्या चरणी अकरा रुपये एकवीस रुपये अर्पण करायचे, त्यातून एक रुपया काढून घ्यायचा आणि घरी आणला आणि तुमच्या तिजोरीत ठेवला. तेच रुपया रुपया साठवून तुम्ही गणपती बाप्पांसाठी काहीतरी वस्तू घेऊ शकतात किंवा तुम्ही लक्ष्मी पूजनाला जरी या रुपया रुपया साठवून तुम्ही पूजा केली, नाणंच तर खरं लक्ष्मी असते. भरभरून आपल्याकडं नोटा असतात, पण जेव्हा आपण लक्ष्मी पूजन वगैरे करतो नोटांबरोबर आपण नाण्यांची सुद्धा पूजा करतो. म्हणून हे नाणे जमवून जमवून जरी तुम्ही ठेवले आणि लक्ष्मी पूजनाला जर तुम्ही या नाण्यांची पूजा केली, प्रत्येक संकष्ट चतुर्थीला एक एक रुपया गणपती बाप्पांच्या मंदिरातून आधी दक्षिणा ठेवायची, बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे पैसे आणि त्यातून एक रुपया उचलून आणायचा आणि त्याची पूजा करून तो रुपया तिजोरीत ठेवायचा. अशा पद्धतीने जर तुम्ही ही सेवा केली तर खरंच सांगते, तुमचं सात जन्मांचं दुःख दारिद्र्य नक्कीच दूर होईल. तुमच्या घरात पैशांची कितीही त्रासात असाल तुम्ही, पैसा टिकत नसेल, आरोग्य नीट राहत नसेल, म्हणजे पैसा येतो पण लगेच निघून जातो, काही ना काही विनाकारण खर्च होतो. असं जर होत असेल महिलांनो, दादांनो, तर हा उपाय, ही सेवा नक्की करा. उद्या गणपती बाप्पांच्या मंदिरात थोडे पैसे ठेवा, बाप्पांसमोर एकवीस ठेवा, अकरा ठेवा, जास्तीत जास्त ठेवा. त्यातील एक रुपया फक्त गणपती बाप्पांना प्रार्थना करा.
तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्या आणि एक रुपया घरी घेऊन या. बघा, तुमच्या घरात पैशाला, धनधान्याला कशाला कमी राहणार नाही. तर उद्या विनायक चतुर्थीचा दिवस आहे. जेवढी आपल्या गणपती बाप्पांची सेवा होईल ना तेवढी करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.